नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आचारसंहिता लागण्याआधी अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे कापूस व सोयाबीन भावांतर योजना. तर शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन भावांतर योजना या योजनेसाठी राज्य सरकारने चार हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत व ते शेतकऱ्यांना मिळणार सुद्धा आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन भावांतर योजना ही नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हे चार हजार कोटी रुपये मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत, त्याच्यासाठी नेमकी पात्रता काय आहे व तसेच अटी व शर्ती नेमक्या काय आहेत, त्याची संपूर्ण अगदी ए टू झेड माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्या. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमकी bhavantar yojana काय आहे, त्याच्यासाठी नेमका अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी नेमकी.